स्वागत आहे मित्रांनो. आपण सध्या आहोत मायणीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेले आहेत हा भाग दुसरा आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज पुणे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. आज पुन्हा घेऊन आलाय मित्रांनो, MM नानांचा भारत सुद्धा आलाय मैदानामध्ये. आज कसं नियोजन आहे? काय सागर भावानी केलंय, मग काय ओकेच नियोजन असणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, भद्रा सुद्धा मैदानात दाखल झालाय. तुझं कुठलं गाव रे? मायणी. आणि कोणाला घेऊन आलायस? जोकर. मायणीचा जोकर आहे. आज कोणाबरोबर पाळणार आहे ना? काय
काय आपल्याला माहित
माहीत नाही का? बरं, एकच बैल घेऊन आलाय का?
नाही, अजून यायचे इथे मग.
किती अजून बैल आणतो?
अजून एक मोठा बैल यायचा आहे.
बरं बरं.
वासरे.
वासरे. बरं, चल शुभेच्छा तुला. मित्रांनो, सम्राट पण आलाय. कुठलं गाव सम्राटचं? मोराळ मायणी. आणि ह्याचं बावऱ्या. मित्रांनो, बावऱ्या पण आलाय. दादा, ह्याचं नाव काय? संजय पण आलाय. मित्रांनो, संजयचं गाव कुठलं पाहुणं? 32 शिराळ्यावरून संजय पण आलाय बघा. ह्याचं नाव काय मित्रा? स्वराज. गाव कुठलं दादा? फलटण. आणि पलीकडचं रॉकेट. स्वराजचं कसं काय नियोजन आहे आज?
रॉकेट आणि स्वराज.
स्वराज आणि रॉकेट पाळणार. रॉकेट कुठलं आहे?
रॉकेट
मुंबईचा काय? बरं, इकडे उतरलेलं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे, प्रसिद्ध बैलगाडी मालक सचिन शेठ चव्हाण यांचा रायफल 8181 आलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता छोटा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे तो सिकंदर 8181 सुद्धा आज मैदानात दाखल झालेला आहे. टायगर. गाव कुठलं टायगरचं?
गाव कलेढोण.
बरं, आणि तुमचं नाव?
नाव माझं पहिला सकट.
बरं, आज कसं काय नियोजन आहे टायगरचं?
आज देवी खिंडीच्या पहिला.
देवी खिंडीच्या बैलाबरोबर पायरा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव काय आपलं दादा? बरं, आणि कोणती बैल आणलेत आज?
रॉकी आणि बादल.
रॉकी आणि बादल. तुमचं नाव काय?
देवा माती जेडगे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, RX 100 पण आलाय. ह्याचं नाव कुठला? सोनवडीकरांचा रोमन पण आलाय. पलीकडचा माहीत नाही. बरं, पप्पू शेठ नमस्ते.
नमस्कार.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
महबूब.
मित्रांनो, महबूब पण आलाय. कसं काय नियोजन आहे पप्पू शेठ आज?
केलंय चांगलं नियोजन.
होय?
ड्रायव्हरनं केलंय.
ड्रायव्हरने केलंय. कुणाबरोबर दिसत पळताना?
चांगलाच बैल आहे.
चांगलाच बैल आहे, चांगलं नियोजन केलंय. बरं, चला शुभेच्छा पप्पू शेठ तुम्हाला. दोघं पण सुट्टीचे चप्पल चित्ते भेटलेले आहेत. काय रे, कसं काय नियोजन आहे आज?
आहे चांगलं, आहे चांगलं.
तू कोणाकोणाची सुट्टी करणार आहे आज?
आता खाली गेल्या ज्यांचा येईल त्याची करायची, कोणाला नाही म्हणा.
नाही म्हणा.
कोणाची पण सोडायची.
बरं बरं, सगळी
मोठा श्रीमंत सगळ्यांनी
सोडायची. आपल्याला ऐकायला दिली देवाने, सगळी वापरायची.
बरं बरं, सगळी कला आणि गुलाला ठेवायचं सगळ्यांना.
आज सगळ्यात जास्त कुठल्या मैदानात सुट्टे केलेत?
प्रयत्न करायचा सगळा. सगळ्याच करतोय आता.
सगळ्याच मैदानात.
पेडगावात केल्या.
सगळ्यात जास्त हायेस्ट?
सगळ्यात पेडगाव.
पेडगावात केलं ना?
हो.
बरं, तुम्ही मला एक सांगा, सुट्टी करताना सुट्टी करता आणि सुट्टी केल्यानंतर मी बैल पुढे पळतो, थाप देता, उडी मारता, एवढी ऊर्जा कुठं येते उडी मारायची?
तेवढी कला आहे ना आमची.
एक ती मनात नाही येतोय हो.
खाता काय?
काय खातोय, आई दररोजची
खाते काय फौजीदार आजच्या खातोय, दिलखुश खातोय.
बरं, चला, आजच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, ही जोड पण मैदानात आली म्हणजे आज मस्त मैदान बघायला मिळेल.
धन्यवाद.